नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. The Rural Education Society Nagpur. The Rural Education Society नागपूरद्वारा संचालित हरिहर विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय, पारशिवनी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील पाहूया. मान्य दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद graduate teacher, standard six to eight. वेतनश्रेणी दिलेली आहे. सहावी ते आठवीसाठी सोळा हजार रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड, अनुदानित. विषय मॅथमॅटिक्स, सायन्स. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा ऑब्लिक ग्रॅज्युएशन. इथे सहावी ते आठवीसाठी टी ई टी किंवा C T E T paper two maths science compulsory आहे. एकूण पदे एक. अनुक्रमांक दोन, मराठी, माध्यम मराठी, पद हायर सेकंडरी टीचर. वेतनश्रेणी वीस हजार रुपये मानधन आहे. अनुदान प्रकार एडेड, अनुदानित. विषय मॅथमॅटिक्स. शिकवण्याचे माध्यम इंग्लिश आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. या ठिकाणी हायर सेकंडरी टीचरसाठी टी ई टी किंवा टी ई टी टू किंवा C T E T two paper compulsory नाही आहे. एकूण पदे एक. त्यानंतर अनुक्रमांक तीन, माध्यम मराठी, पद हायर सेकंडरी टीचर. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन वीस हजार रुपये आहे. अनुदान प्रकार एडेड. विषय कोऑपरेशन सिक्रेटरियल प्रॅक्टिस. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation. T E T oblique C T E T compulsory नाही आहे. एकूण पदे एक. अशी टोटल तीन पदे आहे. समांतर आरक्षण निहाय रिक्त पदाचा तपशील. आदुग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यासाठी महिला एक पद आहे. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त रिक्त पदाचा तपशील. इतर ई माव इतर मागासवर्गीय एक पद, खुला एक पद, आदुघ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एक पद. टीप: वरील रिक्त पदाच्या आरक्षणामधून तीन रिक्त पदे भरण्यात येईल. महत्त्वाची सूचना दिलेली आहे. जाहिरात क्रमांक दोन, दंडकारण्य शैक्षणिक व सांस्कृतिक विकास संशोधन संस्था, गडचिरोली. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती. पूर्णवेळ माध्यमिक दोन जागा व उच्च माध्यमिक दोन जागा अशा एकूण चार शिक्षणसेवक जागा भरावयाच्या आहेत. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील या रकान्यात दिलेला आहे. क्रमांक एक, वर्ग इयत्ता नववी ते इयत्ता दहावी. पदसंख्या एक. शैक्षणिक अर्हता बी ए बी एड. विषय इंग्रजी एक जागा. अनुदान प्रकार अनुदानित.
क्रमांक दोन, वर्ग इयत्ता नववी ते इयत्ता दहावी, पदसंख्या एक, शैक्षणिक अर्हता B S C B Ed, विषय गणित एक जागा, अनुदान प्रकार अनुदानित. क्रमांक तीन, वर्ग इयत्ता अकरावी ते इयत्ता बारावी, पदसंख्या दोन, शैक्षणिक अर्हता M S C B Ed, भौतिकशास्त्र एक जागा, जीवशास्त्र एक जागा, अनुदान प्रकार वीस टक्के अनुदानित. वरील पदे भरण्यासाठी अनुसूचित जाती महिला एक पद व समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे अनुसूचित जाती एक पद, भजक एक पद, इमाव एक पद असे एकूण चार पदे आहे. या पद्धतीने हे आरक्षण आहे. संपूर्ण जाहिरातीचा तपशील व अधिक माहितीसाठी शासनाच्या या दिलेल्या वेबसाईटवर, या पवित्र पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. या रिक्त पदासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून वेळोवेळी विहित केलेली शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. वरील पात्रतेच्या उमेदवारांनी आपली पसंती किंवा प्राधान्यक्रम पवित्र पोर्टलवर विहित विहित कालावधीत नोंदवावा. तसेच पवित्र पोर्टलवरील सूचनाप्रमाणे आवश्यक ती कार्यवाही वेळोवेळी करावी. जाहिरात क्रमांक तीन, लोकमान्य हायस्कूल तीन खेडा, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर या शाळेमध्ये एक जागा भरावयाची आहे. अनुक्रमांक एक पहा, प्रवर्ग अनुसूचित जाती. समांतर आरक्षणामध्ये एकही जागा नाही. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पदे म्हणजे सर्वसाधारणमध्ये अनुसूचित जातीसाठी एक पद आहे. त्यानंतर आहे दिव्यांग चार टक्के भरायचे आहे, एकही जागा नाही. अनाथसाठी सुद्धा एकही जागा नाही. म्हणून एकूण जागा केवळ एक भरायची आहे या ठिकाणी. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील पाहूया. मान्य दिनांक तीस एक दोन हजार चोवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद graduate teacher, standard nine to ten. वेतनश्रेणी दिलेली आहे. ग्रॅज्युएट टीचरसाठी नववी ते दहावी अठरा हजार रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय मॅथमॅटिक्स, शिकवण्याचे माध्यम मराठी आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation. T E T oblique C T E T इथे कंपल्सरी नाही आहे, आवश्यक नाही आहे, परंतु यासाठी टी ए आय टी ही परीक्षा दोन हजार बावीसची दिलेली असणे आवश्यक आहे. एकूण पदे एक. सर्वसाधारण सूचना दिलेली आहे. जाहिरात क्रमांक चार, गुरुस्मृती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, मिशनूर, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर या ठिकाणी एक जागा भरायची आहे. आरक्षणीय आहे रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, प्रवर्ग खुला. समांतर आरक्षणामध्ये एकही जागा नाही. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पदे एक आहे.
स एकूण पद एक. दिव्यांगासाठी एकही जागा नाही, अनाथसाठी एकही जागा नाही, त्यामुळे एकूण पद एक. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद हायर सेकंडरी टीचर, वेतनश्रेणी वीस हजार रुपये दिलेला आहे मानधन. अनुदान प्रकार एडेड अनुदानित, विषय लँग्वेज इंग्लिश हिस्ट्री, शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation, T E T oblique C T E T compulsory नाही. इथे टी ए आय टी ही परीक्षा दिलेली असणे आवश्यक आहे. एकूण पदे एक. जाहिरात क्रमांक पाच, थडीपवनी विद्यालय, थडीपवनी, तालुका नरखेड, डिस्ट्रिक्ट नागपूर या ठिकाणी एकूण तीन जागा भरणे आहे. तर प्रवर्ग पहा, ई डब्ल्यू एस समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पद आहे एक सर्वसाधारण. त्यानंतर अनुक्रमांक दहा झाला हा. अनुक्रमांक अकरा पहा, खुला, समांतर आरक्षणामध्ये महिलेसाठी एक जागा आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक जागा आहे. अशा या खुल्यामध्ये दोन जागा आणि ई डब्ल्यू एस समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक जागा, एकूण जागा तीन आहे. त्यानंतर दिव्यांगासाठी एकही जागा नाही, अनाथसाठी एकही जागा नाही. एकूण जर जागा पाहिल्या व्हर्टिकली तर महिलासाठी एक आहे समांतर आरक्षणामध्ये आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त दोन जागा आहे, एकूण तीन. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. मान्य दिनांक तीस एक दोन हजार चोवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद graduate teacher standard nine to ten, वेतनश्रेणी दिलेली आहे नववी दहावीसाठी अठरा हजार रुपये. अनुदान प्रकार एडेड, विषय सायन्स, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. या दोन्ही जागेसाठी अनुक्रमांक एक आणि अनुक्रमांक दोन T E T oblique C T E T compulsory नाही, एकूण पद एक. अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी, पद graduate teacher standard nine to ten, वेतनश्रेणी नववी ते दहावीसाठी अठरा हजार रुपये दिलेला आहे. अनुदान प्रकार एडेड, विषय लँग्वेज इंग्लिश, शिकवण्याचे माध्यम दिले नाही. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, एकूण पदे एक, टोटल दोन पदे दिलेली आहे. सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.